वजन नाही माझं कर घे नीरज.
चला मित्रांनो, अजून देखील ज्या संघाचे वजन झाले नसतील त्या संघाला वजन काट्याकडे चला. ज्या संघांची वजन झालेली नाहीये अशा सर्व संघांना विनंती आहे, आपण वजन काट्याकडे चला. धन्यवाद. मैदान क्रमांक 2 वर या ठिकाणी संत तुकाराम दहेन हा संघ मात्र हजर होतोय. मरियाई बांधण आपण चला मैदान क्रमांक 2 साठी. मरियाई बांधण या प्रतिस्पर्धी संघ संत तुकाराम दहेन मात्र उपस्थित झालेला आहे. मरियाई बांधण आपण चला. चला मैदान क्रमांक 2 साठी दहेन संघ उपस्थित झालेला आहे. मरियाई बांधण या ना आपण. मरियाई बांधण आपण मैदान क्रमांक 2 चा ताबा या. चला शेवटची 3 मिनिटं मैदान क्रमांक 2 साठी शेवटची 3 मिनिटं मरियाई बांधण आपण चला. 3 मिनिटांमध्ये आपल्याला मैदानावर उपस्थित व्हायचं.
श्री उमेश महादेव पाटील यांच्याकडून मंडळास 1000 रुपयाची देणगी आलेली आहे. जय मल्हार पायदिंडी ग्रुप या मंडळातर्फे आपलं हार्दिक हार्दिक आभार. पायदिंडी ग्रुप पेझारी यांच्या विद्यमाने आज भव्य दिव्य 60 किलो वजनी गटाच्या स्पर्धा संपन्न होत आहे. या स्पर्धेसाठी लाभलेला हा प्रेक्षक वर्ग आहे. हा प्रेक्षक वर्ग, या प्रेक्षक वर्गाला जय मल्हार पायदिंडी ग्रुप पेझारीतर्फे मी मानवंदना करतो, कारण आपल्या श्रोते नसतील तर कोणतीच स्पर्धा येथे दिलखुलासपणे संपन्न होणार नाही आणि श्रोता वर्ग असेल तर ही पर्वणी आणखीनच चांगली दिसून येते. आणि आज असंख्य श्रोता वर्ग येथे लाभलेला आहे. मग महिला असो, पुरुष असो, किंवा लहान आणि वृद्ध माणसं असो, अशा प्रकारचा श्रोता वर्ग या कबड्डीला लाभतो, कारण हा लाल मातीचा आणि या रायगडचा हा रांगडा खेळ आहे. येथे क्रीडारसिक जसे बैलगाडा स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असतात, त्याच प्रकारची ही स्पर्धा म्हणजे kabaddi. या kabaddi स्पर्धेसाठी लाभलेला हा प्रेक्षक वर्ग, या प्रेक्षक वर्गाला पुन्हा एकदा मी जय मल्हार पायदिंडी ग्रुपतर्फे मानवंदना देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, मैदान क्रमांक 2 सुरू करा. मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी संपर्क करून दह्या वर्सेस मरिया माता तोरणे संघ उपस्थित झालेला आहे. आणि लक्षात घ्या, 1 साठी धायरेश्वर डोलवी श्री मरीदेवी पेझारी हा सामना देखील सुरू झाला आहे. 3 साठी बाळानंद कासू जय हनुमान वाघोडे आपण तयार करा. बाळानंद कासू जय हनुमान वाघोडे ठाकूरवाडी आपण मैदान क्रमांक 3 साठी तयार करायचा आहे. कबड्डीला मात्र आपण सुरुवात झालेली पाहतो. तीनही मैदान या ठिकाणी तीनही मैदानावर कबड्डीचा थरार आपल्याला पाहायला मिळतो. हीच अपेक्षा आणि हीच इच्छा अनेक वारंवार रसिक प्रेक्षक वर्गाची होती की एका गटामध्ये एका वजनाचे खेळाडू असणारी स्पर्धा मात्र या ठिकाणी संपन्न व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून मंडळानं म्हणजेच जय मल्हार पायदिंडी ग्रुपनं मात्र ह्या kabaddi स्पर्धेचं आयोजन केलं गेलं आणि नक्कीच आमच्या नवोदित खेळाडूंना या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी संधी मिळाली. कारण संधी ही महत्वाची आहे, परंतु संधी देणारा देखील तो महत्वाचा आहे. आणि आज आपल्याला या मंडळाच्या माध्यमातून संधी देण्यात आली आणि ह्या संधीचं सोनं करण्यासाठी मात्र आपल्याला प्रयत्न करावे लागले, कारण खेळायचं तर खेळायचंच आणि आपला खेळ हा उत्तमोत्तम आणि सर्वोत्तम हवा आणि ह्या kabaddi.
ठेवलेली आहेत. याचा मानकरी कोण हे आपल्याला कळणारच आहे. ही एक उत्तम अशी पर्वणी येथे जय मल्हार पायदिंडी ग्रुप पेझारी या मंडळाने करून दिलेली आहे. अशाच प्रकारची 60 किलो वजनी गटाची स्पर्धा सचिनभाई चषक तळेखार आमटेम येथे दिनांक 18/4/2025 रोजी संपन्न होत आहे. या kabaddi स्पर्धेमध्ये आपण सहभागी होऊन या मंडळास उपकृत करावं असं मी आपणास आवाहन करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 3 साठी बाळानंद कासूबसे जय हनुमान वाघोडे ठाकूरवाडी आपण तयार करा. मैदान क्रमांक 3 साठी. मैदान क्रमांक 1 वर नवयुवक धायरेश्वर डोली वर्सेस मरीदेवी पेझारी हा सामना खेळतोय. 2 साठी संत तुकाराम गजानन मरिये बांधण हा सामना खेळतोय.
ग्राउंड नंबर 1 वर सुरू असणारा मरीदेवी पेझारी आणि ग्राउंड नंबर 1 वर सुरू असणारा मरीदेवी पेझारी आणि नवयुवक धायरेश्वर डोलवी यांच्यामध्ये अत्यंत चुरशीचा असा सामना चालू आहे. आणि अत्यंत चांगलं गुण म्हणजे पंचांना समजून घेणं आणि हितगुज करून एखादी समस्या आली तर त्या समस्येचं निराकरण करणं हे अतिशय चांगलं असं गुण या दोन्ही संघांकडे आहे. धन्यवाद मरीदेवी पेझारी आणि धायरेश्वर डोलवी. आपलं मी या पायदिंडी ग्रुप पेझारीतर्फे दोन्ही संघांचं मी कौतुक करतो की आपण समजून घेत आहात आणि चांगल्या प्रकारचा खेळ इथे ग्राउंड नंबर 1 वर सुरू आहे.
धन्यवाद सर. सध्या मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी विनायक निबलाल वर्सेस जय हनुमान कोपर या दोन्ही संघाला तयार राहा. मैदान क्रमांक 1 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी विनायक निबलाल वर्सेस जय हनुमान कोपर आपण तयार करायचं. तर मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान भेराड वर्सेस कालंबादेवी विपणकडा आपण तयार राहा. बाळानंद कासू वर्सेस जय हनुमान वाघोडे ठाकूरवाडी आपण मैदान क्रमांक 3 साठी तयार करायचं.
अगदी सुंदर पद्धतीनं स्पर्धेला मात्र सुरुवात झालेली आपण पाहतोय आहे आणि वजन मात्र केलेलं नाहीये. तर संघाला विनंती, आपण वजन करण्याकडे चला. स्पर्धा मात्र आपण पाहतो एक सुंदर दिशेनं मात्र ही स्पर्धा खेळल्या जात असताना नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. मोठा रसिक प्रेक्षक वर्ग या स्पर्धेला देखील या ठिकाणी उपस्थित आहे, आवर्जून उपस्थित आहे, कारण कबड्डीवर लोकांचं प्रेम आहे, कबड्डीवरील या ठिकाणी प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच या ठिकाणी आमचा आलेला रसिक प्रेक्षक वर्ग आहे. एका कबड्डीची परंपरा असलेल्या या मैदानावर अनेक मोठमोठे खेळाडू या मैदानावर खेळलेले आहेत. रायगड जिल्ह्यातील नामांकित खेळाडूंचा खेळ या मैदानावर झालेला आहे आणि ह्याच मैदानावर थोडे मोठे दर्जाचे खेळाडू देखील आपल्या गावातील आहेत, आणि रायगड जिल्ह्यातील आहेत. अशी कबड्डीची परंपरा लाभलेलं मैदान आहे, गाव आहे, हा विभाग आहे. अर्थात रायगड विभाग म्हणून खऱ्या अर्थानं ह्या विभागाला म्हटलं जातं आणि अशाच पद्धतीची स्पर्धा मात्र आपण पाहतो. एक जोरदार सुरू आहे. मैदान क्रमांक 1 वर देखील पाहतो. या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वर आपण चालू सामना त्या ठिकाणी मरीदेवी पेझारी वर्सेस नवयुवक धारेश्वर डोलवी. डोलवी हा संघ पेण तालुक्यातील आहे आणि श्री मरीदेवी पेझारी हा अलिबाग तालुक्यातील संघ आहे. म्हणजेच पेण तालुका असेल, अलिबाग तालुका असेल, अशा विविध तालुक्यातून या ठिकाणी संघ एकमेकांसमोर लढणार आहे. वजन काढायला झाला म्हसोबा युवक शहापूर, सुलभादेवी बेलेघाट आणि जय भवानी कोहिरे या तिन्ही संघांना विनंती असेल आपण वजन काढायकडे चला. कारण मी आताच म्हटलं होतं की शेवटची काही 5-6 मिनिटं या ठिकाणी शिल्लक आहेत, त्यानंतर मात्र वजन काटा बंद होईल. आपण लवकर चला म्हणजे आपल्याला आतमध्ये एंट्री मिळेल. एकदा एंट्री बंद केल्यानंतर मात्र आपल्या संघाला संधी दिली जाणार नाहीये. म्हसोबा युवक शहापूर वजन काढायकडे चला, सुलभादेवी बेलेघाट वजन काढायकडे चला आणि जय भवानी कोहिरे वजन काढायकडे चला.
छोटी kabaddi असेल किंवा मोठी kabaddi असेल, परंतु शेवटी kabaddi हे मात्र महत्वाचं आहे. आणि अशीच ही कबड्डीची मोठी स्पर्धा जी 60 किलो वजनी गटाची आहे ती निश्चितपणे जय मल्हार पायदिंडी ग्रुप यांच्या वतीनं मात्र या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा आणि हीच आवड जोपासण्यासाठी या ठिकाणी सर्वकालीन आलेला आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग. kabaddi म्हटल्यानंतर तिथे गेलंच पाहिजे, ते जायलाच पाहिजे, ही काहीसं मनानं ठरवलेलं असतं. कारण आमचे इथे आलेले जे खेळाडू ते देखील एक ध्येय पक्के करून आले, एक ध्येय निश्चित करून आले की ह्या kabaddi स्पर्धेत सहभाग घ्यायचा आणि एक तरी बक्षीस आपल्या घराघरामध्ये, आपल्या गावामध्ये मात्र घेऊन जायचं, हे मात्र ध्येय निश्चित आहे. आणि ध्येयपूर्ती करण्यासाठी मित्रांनो प्रयत्नांची पराकाष्ठा गरजेची आहे, प्रयत्न खूप गरजेचे आहे. आणि प्रयत्न देखील आपल्या माध्यमातून जर प्रामाणिक प्रयत्न झाले तर आपण देखील त्या kabaddi स्पर्धेतील मोठे प्रयत्नांची परिभाषा, प्रयत्नांची जोड ही ह्या कबड्डीमध्ये महत्वाची आहे. कारण एखादी काठी लावली कधीच मिळत नाही मित्रांनो, त्यासाठी कष्ट मात्र करावे लागतात, त्या कष्टाविना फळ नाही. आणि हे कष्ट मात्र विवेक आपल्या जीवनामध्ये देखील आपल्याला सहजरित्या पुढे आणून देत नाहीये. आपल्याला कुठेतरी हातपाय हलवावे लागतात, कुठेतरी आपल्या उदरनिर्वाहासाठी काम मात्र करावंच लागत असतं. म्हणजेच काय, त्याच्यापाठी सुद्धा कष्ट असतात. मग ही kabaddi देखील त्याला अपवाद नाहीये. आपल्याला जर मानाची सन्मानाची kabaddi खेळायची असेल तर कष्ट देखील अविरतपणे करणं गरजेचं आहे. हे लक्षात घ्या, या ठिकाणी सूचना येते, जे संघ या ठिकाणी आले असतील परंतु आपली नोंदणी मात्र आपण दिली नसाल तर आपण लगेच या ठिकाणी नोंदणी करायची आहे. मैदान क्रमांक 3 वर चला. मैदान क्रमांक 3 साठी बाळानंद कासू वर्सेस जय हनुमान वाघोडे ठाकूरवाडी. मैदान क्रमांक 3 वर चला. मैदान क्रमांक 3 वर बाळानंद कासू वर्सेस जय हनुमान वाघोडे ठाकूरवाडी. आपण 3 वर चला. 1 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल विनायक दिव्यांग वर्सेस जय हनुमान कोपर आणि 2 वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय हनुमान धेरंड वर्सेस कालंबादेवी युवक कडक. या सर्व संघांनी त्याची नोंद घ्या आणि 3 वर हजर व्हायचं आहे. मैदान क्रमांक 3 साठी बाळानंद कासू वर्सेस जय हनुमान वाघोडे ठाकूरवाडी. अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये आपण मैदान क्रमांक 1 ला ताबा घ्यायचा आहे. वेळ साठी थांबलेला आहे. मैदान क्रमांक 2 यानंतर होणारा मैदान क्रमांक 2 साठी सामना असेल जय हनुमान धेरंड वर्सेस कालंबादेवी युवक कडक. मैदान क्रमांक 2.
1 वरील चालू सामना संपला तर त्या ठिकाणी विनायक विकलांग असेल जय हनुमान कोपर या दोन्ही संघांना तयार राहा. मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपला तर त्या ठिकाणी विनायक विकलांग असेल जय हनुमान कोपर आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना संपला तर त्या ठिकाणी जय हनुमान धायगुडे असेल कालाबाबा खडक आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक 3 वर हजर व्हायचं आहे. काळानंद कासूर असेल जय हनुमान वाघोली ठाकूर आपण मैदान क्रमांक 3 कडे चला. चालू सामना आपला मैदान क्रमांक 3 वर पाहिला जय हनुमान वाशी असेल गावदेवी कोसळे या सामन्यात तसे आदरणीय आशिष पाटील माजी उपसरपंच आपणास देखील विनंती असेल आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय आशिष पाटील आपण देखील स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद. पुनश्च या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहण्याबद्दल या ठिकाणी आदरणीय राजूजी संदेशकर यांचं देखील आपण आगमन होत असताना पाहतो. मी विनंती करणार आहे राजूजी संदेशकर आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद राजूजी संदेशकर. अनेक नामांकित खेळाडू, अनेक नामांकित या ठिकाणी आपण व्यक्तिमत्व व्यासपीठावर स्थानापन्न झालेले पाहतो. हाच कबड्डीचा खऱ्या अर्थानं विजय आहे. हेच या मंडळाचं यश आहे की आपल्या निमंत्रणाला मान देऊन अनेक या ठिकाणी kabaddi क्षेत्रातील नामांकित कबड्डी या ठिकाणी आपली उपस्थित देत आहे. आपल्या चरणस्पर्शी आपल्या निमित्ताने या मैदानावर लावत आहे. हे देखील आमच्या या ठिकाणी सामना सुरू करा. सामना अधिकारी मैदान क्रमांक 3 वर दोन्ही संघ हजर आहेत ना, सामना सुरू करा प्लीज. मैदान क्रमांक 2 2 वजन काढायचं चला. जय भवानी कोहिरे, सुरमादेवी मेलेघाट आणि म्हसोबा युवक शहापूर आपण तीनही संघानं वजन काढ्याकडे चला. आता आपल्यासाठी ही शेवटची सूचना असेल. या ठिकाणी जय भवानी कोहिरे, सुरमादेवी मेलेघाट आणि म्हसोबा युवक शहापूर चला.
चला ग्राउंड नंबर 3 वर लाईन चला. ग्राउंड नंबर 3 लवकर सामना सुरू करायचा आहे. लाईन 1 दोन लाईन 1 चला ग्राउंड नंबर 3 वर.
धन्यवाद. लाईनवर राहा. लाईनमॅन्स ही देखील भूमिका खूप महत्वाची आहे मित्रांनो, कारण आपण नेहमीच पाहत असतो kabaddi असेल, या kabaddi क्षेत्रामध्ये प्रत्येक घटक महत्वाचा आहे. मग कोणी श्रमदानाच्या माध्यमातून, कोणी मार्गदर्शनाच्या माध्यमातून, कोणी दलाच्या माध्यमातून, कोणी स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं कार्य मात्र पार पाडत असतो, तर कोणी भावनांच्या माध्यमातून.
तर कोणी श्रोता वर्ग आणि सर रसिक यांच्या माध्यमातून ही संघटना आहे. संघटन शक्ती इथे आपल्याला पाहावास मिळत आहे. कोणी एक खेळाडू गुणवंत नाही तर सर्वच संघातील खेळाडू हे गुणवंत आहेत आणि त्यांचा संघ व्यवस्थापक सुद्धा गुणवंत आहे. ही सहकार्याची भावना इथे या kabaddi मैदानावर दिसून येते. हे संघटन आहे आणि संघटनाला अतिशय महत्वाचं स्थान आहे, हे या खेळातून इथे प्रत्यक्ष दिसून येतं.
धन्यवाद सर. मैदान क्रमांक 2 वर.